Nagpur जिल्ह्यातील काही शाळांमध्ये बनावट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करून शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हे प्रकरण सात ते आठ वर्षांपासून सुरू असून अशा बनावट कर्मचाऱ्यांची संख्या पाचशेहून अधिक असल्याची माहिती आहे. या प्रकरणी एसआयटी चौकशी करण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे.
हा घोटाळा जवळपास पाचशे अठ्ठ्याऐंशी शिक्षकांच्या संदर्भातील आहे. या संदर्भातील माननीय सचिव, शिक्षण सचिव देओल साहेब किंवा कमिशनर, डायरेक्टर यांच्याशी चर्चा करून काय प्रत्यक्ष परिस्थिती आहे याची जाणीव म्हणजे याचं माहिती घेतल्या जातील आणि निश्चितच याच्यामध्ये अनियमितता झाली असेल, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न सभागृहात उपस्थित करून जे काही भ्रष्टाचार करणारी मंडळी आहेत, ज्यांनी बोगस केलं असेल त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली जाईल.
एक तर हे बोगस नियुक्ती प्रकरण Nagpur सह संपूर्ण महाराष्ट्रात आहे, ज्याचा याची सुरुवात दोन मे दोन हजार बाराच्या शासन निर्णयानंतर झाली. दोन मे दोन हजार बाराच्या शासन निर्णयाने शिक्षक आणि कर्मचाऱ्याच्या नियुक्तीला बंदी टाकली. त्यानंतर हा संस्था चालक, जे धंदा करणारे, पैसा कमवणारे बदमाश संस्था चालक आहे, त्यांनी शिक्षण विभागाला हाताशी धरून हा एक धंदा सुरू केला शिक्षकांच्या बोगस नियुक्त्या करण्याचा.